नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण लिपिक टंकलेखक या सरकारी नोकरीविषयी माहिती पाहणार आहोत. लिपिक टंकलेखक या पदासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय हवी असते, वयोमर्यादा, परीक्षेचे स्वरूप काय असते, वेतन श्रेणी तसेच इतर गोष्टी सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला अजून एक सरकारी नोकरीविषयी पूर्ण माहिती मिळेल. आणि जर तुम्ही सरकारी नोकरी करण्यासाठी इच्छुक असाल तर तुम्हाला या पदाविषयी सुद्धा माहिती मिळेल. तर आपण वेळ न घालवता लगेच पाहूया की लिपिक टंकलेखक या पदासाठी काय काय शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, परीक्षेचे स्वरूप आणि वेतन श्रेणी असते याविषयी माहिती पाहूया. तर सर्वात अगोदर जर आपण पाहिले तर हे म्हणजे ह्या जी लिपिक टंकलेखक आहे हा कोणत्या संवर्गामध्ये, तर संवर्ग आहे लिपिक टंकलेखक, आणि कोणत्या विभागामार्फत ही परीक्षा घेतली जाते, तसेच कोणत्या विभाग विभागामार्फत याचं तुम्हाला सिलेक्शन होतं, तर मंत्रालयीन प्रशासकीय विभाग तसेच राज्य शासनाची महाराष्ट्रातील विविध कार्यालये, म्हणजे तुम्ही पाहू शकता महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारची डिपार्टमेंट आहे, त्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये लिपिक टंकलेखक या पदासाठी म्हणजे, अ, पदासाठी तिथे, अ, गरज असते, तर त्यासाठी तुमची तिथे नेमणूक होऊ शकते. तर महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग तसेच राज्यातील शासन शासनाची महाराष्ट्रातील विविध कार्यालय जसे मत्स्य कार्यालय पाहू शकता किंवा इतर उ-, उद्योग का-, धंदे कार्यालय तसेच एम I D C असे वेगवेगळे प्रकारचे तिथे तुम्ही पाहू शकता डिपार्टमेंट असतात. तर प्रत्येकामध्ये लिपिक टंकलेखक याची गरज पडते. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही लिपिक टंकलेखक या पदासाठी नेमणूक झाली तुमची, तर त्यासाठी तुम्हाला वेतन श्रेणी काय असू शकते, तर तुमचा ग्रेड म्हणजे पे स्केल काय असेल, तर एस सिक्सचं तुमची पे स्केल असते आणि यामध्ये तुम्हाला एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढं तुम्हाला बेसिक पे मिळतं. म्हणजे आणि बरोबरच तुम्हाला हे बेसिक प्ले पे प्लस तुम्हाला अधिक महागाई भत्ता व इतर नियमाप्रमाणे देय इतर भत्ते, म्हणजे तुम्हाला पहिली सॅलरी सुद्धा खूप चांगली येऊ शकते. चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये एवढी तुमची पहिली सॅलरी येते. कारण पहिले जरी तुम्ही बोलले तर एकोणीस हजार नऊशे हा बेसिक असेल आणि त्यानंतर एच आर ए वगैरे हे सर्व अलाउन्सेस मिळून तुमची सॅलरी ही चाळीस ते पंचेचाळीस हजारापर्यंत जाते. तर अशी प्रकारची ही वेतन श्रेणी असते लिपिक टंकलेखक या पदासाठी. जर पुढली गोष्ट आपण पाहिली तर ती म्हणजे लिपिक टंकलेखक या पदासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी वयोमर्यादा काय लागते, तर तुम्ही खाली आपल्या स्क्रीनवर पाहिलं तर तुम्ही सर्व उमेदवारांचं कमीत कमी एकोणीस वर्ष वय असणे गरजेचे असते. एकोणीस वर्षाच्या पुढे तर तुमचं वय असेल तरच तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. तसेच कमाल वयोमर्यादा, किमान मर-, वयोमर्यादा आपण पाहिली की एकोणीस, कमीत कमी एकोणीस पाहिजे. कमाल जास्तीत जास्त तुमचं वय जर तुम्ही ओपन कॅटेगरी अमागास कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुमचं वय जास्तीत जास्त अडोतीस वर्ष असणे गरजेचे असते. अडोतीस पेक्षा जास्त असेल तर तुम्ही लिपिक टंकलेखक या पदासाठी अर्ज भरू शकत नाहीत. जर मागासवर्गीय कॅटेगरीमध्ये तुम्ही येत असाल, ओबीसी किंवा अनाथ वगैरे या कॅटेगरीमध्ये तुम्ही येत असाल तर तुमचं जास्तीत जास्त वय त्रेचाळीस वर्ष एवढे असणे गरजेचे आहे. त्रेचाळीस पेक्षा जास्त तुमचं वय असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकत नाहीत. त्यानंतर पुढची गोष्ट जर आपण पाहिली शैक्षणिक पात्रता, लिपिक टंकलेखक या पदासाठी जर तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर तुमची शैक्षणिक पात्रता ही कोणत्याही विषयामध्ये तुमची पदवी असणे गरजेचे असते, ग्रॅज्युएशन कंप्लीट असणे गरजेचे गरजेचे असते. ही परीक्षा ही एम पी एस सी मार्फत कंडक्ट केली जाते, त्यामुळे तुम्हाला एम पी एस सी सारखाच इथे अभ्यास करावा लागतो. तसं शैक्षणिक पात्रता आपण इथे पाहिलेली आहे ती म्हणजे कोणत्याही विषयामध्ये पदवी असणे गरजेचे आहे. त्यानंतर पुढची जर गोष्ट पाहिली टंकलेखन पात्रता म्हणजे काय, तुम्ही टायपिस्ट लेखक लिपिक टंकलेखक या पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्हाला टायपिंगचं सर्टिफिकेट इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही स्क्रीनवर पाहिलं तर लिपिक टंकलेखक या पदासाठी मराठी टंकलेखनाचा वेग किमान तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान चाळीस शब्द प्रति मिनिट या अर्हतेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा अथवा या उद्देशासाठी शासनाने समकक्ष म्हणून घोषित केलेले प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. म्हणजेच तुम्हाला मराठी टायपिंग ही thirty minute word per minute किंवा इंग्लिश टायपिंग जर तुम्ही पाहिलं तर चाळीस शब्द प्रति मिनिट एवढं तुमची टायपिंग स्पीड असणे गरजेचे असते आणि याचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असणे गरजेचे असते, तरच तुम्ही लिपिक टंकलेखक या पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. जर पुढचं गोष्ट पाहिली की टंकलेखन ही परीक्षा कशी होते, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही परीक्षा एम पी एस सी मार्फत कंडक्ट केली जाते. तर तुम्ही खाली पाहू शकता लिपिक टंकलेखक ही परीक्षा एम पी एस सीच्या फॉर्मॅटमध्ये म्हणजे तुमचे दोन टप्प्यांमध्ये ही परीक्षा होते, संयुक्त पूर्व परीक्षा व मुख्य परीक्षा. संयुक्त पूर्व परीक्षा ही शंभर गुणांची असते, तसेच संयुक्त मुख्य परीक्षेचे गुण हे चारशे असतात. असे मिळून तुमची इथे परीक्षेचे दोन टप्पे असतात आणि हे दोन टप्पे क्लिअर केल्यानंतरच तुम्ही लिपिक टंकलेखक या पदासाठी तुमची निवड होते. तर अशा प्रकारे आपण इथे पाहिलेलं आहे की तुमचं वयोमर्यादा काय असायला पाहिजे, तसेच तुमचं वेतन श्रेणी काय लागते, शैक्षणिक पात्रता आणि टंकलेखन पात्रता काय लागते, तुमच्याकडे कोणते सर्टिफिकेट असणे गरजेचे असते लिपिक टंकलेखक या पदासाठी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली खाली कमेंटमध्ये सांगा. बरोबरच या पोस्टसाठी अजून माहिती हवी असेल तर खाली सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपल्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच सरळ सेवेअंतर्गत येणारे विविध पदांविषयी माहिती मिळेल. आणि इतर पदांविषयी माहिती तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तिथून सुद्धा मिळेल, त्याच्यामुळे तिथे सुद्धा तुम्ही नक्की भेट द्या.